Welcome to Palvi agro tourism.
Hello guys.
बस झालं.
नेत्रदीप के साथ भी पहले जा रहा हूँ और मैं इतने लोगों के साथ पहली बार जा रहा हूँ.
तर मंडळी,
तर नमस्कार मंडळी, मी किरण वारणकर, Warankar vlogs आणखी एका नवीन एपिसोडमध्ये, एक नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हा बघा रोशन, आणि आज आम्ही चाललेलो आहोत नेत्रदीप प्रतिष्ठान मुंबई यांच्या मार्फत सालाबादप्रमाणे आयोजित होणाऱ्या पिकनिकला. तर ही माझी यंदाची पहिली वहिली पिकनिक आहे. सो याच्या आधी या सगळ्यांनी भरपूर सारी धमाल केलेली आहे आणि यंदा मी त्यांच्यासोबत ही धमाल करायला आलेलो आहे. तर आता बघूया नेमका कसा काय अनुभव आहे. तर हा बघा ह्यांचा, आमच्या बसचा हा आहे मोरक्या, हा आहे रोशन ढेवरे. तर रोशन, पेमेंट पेमेंट केला काय? काळजी करू नको, मी पैसे आले, पैसे आले. ए बाबा, ब्लॉगमध्ये, Warankar vlogs. सो ही सगळी मंडळी, तुम्ही जरा एक तुम्हाला लुक देतो.
ए मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ.
हां, तर हे इथे बसलेले आहेत, त्याच्यानंतर हे इथे बसलेले आहेत, हां, त्याच्यानंतर हे इथे बसलेले आहेत,
जरा फोकस मेरे पे डाल.
हे इथे बसलेले आहेत आणि हिला तर तुम्ही सगळे ओळखताच आहेत आणि ती तिकडे बघतीये आणि हिला कोणी ओळख, हिला ही कोण आहे जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा.
अरे मी आहे ना, मी. ए, इथे बघ.
आणि ह्या आमच्या आहेत सासूबाई. त्यानंतर सांगितलं ना आता काय तुला दाखवलं ना, दाखवलं ना, राहिली कुठे?
सांगा सांगा मला. मी राही गे, मी राहिली.
आणि हे आहेत सर, नमस्कार.
हाय, नमस्कार.
Warankar vlogs तुमचं स्वागत आहे, मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि हे कोण आहे? हां, हे सगळी मंडळी इथे हाय करा, हाय करा. येस. त्यानंतर ही मंडळी इथे बसलेली आहेत आणि आता काय नंतर मी रात्रभर ब्लॉग करणार आहे, पण आत्ताच दाखवून ठेवतो. हां, ही मंडळी इथे बसलेली आहे. आणि नमस्कार, कसे आहात तुम्ही? कसे आहात म्हटलं? मस्त ना? काय नाव आपलं?
विजय पाठक.
अच्छा अच्छा, नमस्कार. किरण वारणकर. हां हां, हे आहेत राजे.
मला ओळखतं ना?
हां, हे राजे. आणि हे तुझा आवाज जर आमच्या प्रेक्षकांना ऐकव,
हे आवतो रे.
कोणाला?
आमच्या प्रेक्षकांना आवाज तुझा आवाज हाय कर.
कोण प्रेक्षक?
अरे ही हिला बोलते
कसं बोलू, काय बोलू?
अनंता, काहीतरी बोल, हॅलो बोल.
हॅलो बोल ना.
तुला काय भाषण करायला नाही सांगत आहे.
Hello guys.
बस झालं. आणि
किरणला बोल ना, किरण बोल.
हे कपडे ए इकडे. आणि ही आमची सगळी बॅक बेंचर मंडळी. आणि हे आहेत, ह्यांना तर तुम्ही थोड्या दिवसांनी ओळखालच, जे आहेत Mahesh Umraniya. Yes yes.
A few moments later.
बरं, तर मंडळी आता सकाळचे वाजलेले आहेत 6 वाजून 50 मिनटं आणि आम्ही इथे थांबलेलो आहोत हॉटेल साई प्रसादमध्ये थोडंसं जरा रिफ्रेशमेंट आणि चहा पान करण्यासाठी. आत्ता आम्ही पोचलेलो आहोत वाईला. प्रवास तसा ठीकठाकच झाला आणि मागे आम्ही लास्ट सीटवर बसल्यामुळे अगदी अक्षरशः उडत उडत आलेलो आहे, अजिबात झोप झालेली नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता ही माझी बस मागे. आणि आता थोड्याच वेळात आपण प्रयाण करणार आहोत महाबळेश्वरच्या दिशेने. आणि ही अनंता चहा पिते. हे चल ना लवकर.
तर मंडळी, सकाळचे आता वाजत आहेत बरोबर 7 आणि आम्ही आता जस्ट वाई क्रॉस करून आता पुढे आमच्या जो आमचा जे सुनिश्चित जे हॉटेल आहे जिथे आमचं बुकिंग झालेलं आहे त्या ठिकाणी आता आम्ही प्रयाण करतोय. साधारणतः अजून किती वेळ लागेल? हां, साधारणतः 2 तासाचं रनिंग. आणि दुसरी अपडेट म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं, कारण मुंबईला सध्या एवढा काय फार थंडी वगैरे नाही आहे, उलट मी तर म्हणतो आता उकाड्याची सुरुवात झालेली आणि प्रश्न पडलेला की यार शाली वगैरे घ्यायच्या की नाही, थंड कपडे घ्यायचे की नाही. पण इथे आल्यानंतर येस गारवा आहे, म्हणजे फार काही म्हणजे स्वेटर वगैरे घेण्या इतकं नाही आहे, पण आहे जरा वातावरणामध्ये नक्कीच बदल जाणवतो आहे आणि एक प्लेझेंट वाईब येत आहे, ते छान वाटतं आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो थोडेसे लँडस्केप, तर ते बघूया आणि त्यानंतर थेट मी तुम्हाला रूम टूर देतो आमच्या आत्ताच्या पहिल्या पहिल्या आमच्या हॉटेलची. ओके, सो पहिल्यांदा बघूयात आता हे इकडचे महाबळेश्वर साईडचे थोडेसे जरा लँडस्केप आपल्या नवीन DJI Action 5 Pro या कॅमेऱ्यातून कॅप्चर केलेले. या तब्बल 1 महिन्यानंतर मी आमचं हे महाबळेश्वर आणि तापोळाचं हे व्हिडिओ पब्लिश करतोय मित्र, त्याबद्दल खरंच खरंच I am really sorry for that. पण इथून पुढे अगदी अखंडपणे आपले महाबळेश्वर आणि तापोळाचेच व्हिडिओ चॅनलवरती येणार आहेत. So please stay tune with Warankar vlogs, like this video and do subscribe to Warankar vlogs. Let's begin. मंडळी, झाल्या काय झोपा तुमच्या? झाल्या झोपा? झाल्या झाल्या ना? अरे व्हेरी गुड. पाठक साहेब एकदम फुल फ्रेश दिसतात ना, एकदम जबरदस्त. हां, काय झोपली की नाही?
नाही झोपली रे, तुला झोपला ना दिलंच नाही, काय करू?
नाही झोपली. अरे मी कुठे तुम्हाला डिस्टर्ब करा, चांगली घोरत होते आणि बोलते नाही झोपायला दिलं. आणि नीरव आमचा अजून झोपलेला दिसतोय. येस, डोसा.
डोसा डोसा.
काय सगळे उठले का? काय पाहिजे, व्हेज नॉन व्हेज? काय व्हेज? व्हेज पाहिजे ना? हां चला, गरमागरम वडापाव. वडापाव कोणा, सॉरी वडापाव कोणाला पाहिजे? वडापाव हां, इथे इथे किती घेणार तुम्ही? पाव फाडून देऊ की असं वेगळं वेगळा वेगळा देऊ तुम्हाला? नाही नाही, थांबा जरा, थांबा जरा, सगळ्यांना मिळणार, सगळ्यांना मिळणार, सगळ्यांना मिळणार. तुमचं काय पाव फाडून देऊ का वेगळा देऊ? पाव फाडून देऊ का वेगळा देऊ?
नहीं नहीं, शिवून द्या.
शिवून देऊ. ओके. तो ये है पाल जी. बोलो, कैसा लग रहा है? नींद पूरी हुई कि नहीं?
नहीं तो आधी अधूरी पूरी हुई है.
हाँ,
हम नींद में ही पता नहीं चला कि नींद कर रहे हैं कि नहीं कर रहे हैं.
अच्छा, पहली बार जा रहा है नेत्रदीप के साथ पहली बार जा रहा है?
हाँ, पहली बार. हाँ, इतने नेत्रदीप के साथ भी पहले जा रहा हूँ और मैं इतने लोगों के साथ पहली बार जा रहा हूँ.
अच्छा, ओके ओके ओके, तो थोड़ा नया अनुभव आपको मिलने वाला है है ना?
हाँ हाँ, और मुझे काफ़ी अच्छा लग रहा है. अभी जैसे हम सुबह पहुँच रहे हैं और अभी का सुबह का वातावरण आप देख सकते हो, बाहर काफ़ी अच्छा लग रहा है, नैसर्गिक वातावरण पूरा.
हाँ हाँ हाँ, लगा था क्या इतनी ठंडी होगी इधर अंदर?
हाँ, सुना था, सुना था और अब उसको अनुभव भी कर रहे हैं, अब उसको अनुभव भी कर रहे हैं.
पता था, सुना था ना हम लोग तो ऐसा, हम लोगों को तो ऐसा लगा था। सॉरी, हाँ,
सुना तो था कि ठंडी लगेगी है.
थोड़ा क्लाइमेट चेंज, मजा आ रहा ना।
हाँ हाँ हाँ.
A few moments later.
सुप्रभात, <clears throat> सुस्वागतम. तापोळामध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आणि सकाळचे वाजलेले आहेत 9:30 आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता कसा आहे. छान अशी नीरव शांतता. आणि हा आहे एंट्रन्स आमच्या रिसॉर्टचा. ओके, <clears throat> resort दाखवण्याआधी थोडीशी प्रस्तावना. आता घड्याळात वाजलेले आहेत 9:30. प्रदीर्घ असा प्रवास करून फायनली आम्ही पोचलेलो आहोत आमच्या या रिसॉर्टमध्ये, तापोळ्यामध्ये. तापोळ्याला येण्याची खूप प्रचंड इच्छा होती आणि फायनली आलो आहे. खूप बरं वाटतं आहे. सध्या आता चेक इन केलेलं आहे, फ्रेश व्हायचं बाकी आहे, त्यानंतर मग ब्रेकफास्ट आणि त्यानंतर मग बघूया काय पॉईंट दाखवता येतात. तर आता जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला जरा रिसॉर्टचं इंटिरियर कसं आहे ते दाखवतो, जमल्यास एक रूम टूर पण देतो. तर चला पाहूयात. पार्किंगला थोडीशी जागा आहे इथे. ओके, हे गेस्ट आलेले दिसतात, त्यांची गाडी आहे. त्यानंतर इथे थोडासा प्ले एरिया लहान मुलांसाठी, छान झोका वगैरे आहे. ओके, त्यानंतर इथे थोडासा सिटिंग एरिया आहे, जिथे I think breakfast वगैरे सर्व करतील ते लोकं. बसायला वगैरे छान भरपूर जागा आहे आणि छान सजवलेलं आहे वेगवेगळ्या गोष्टींनी, बघू शकता. त्यानंतर इथे थोडासा हा काहीतरी सेल्फी पॉईंट, तुम्हाला फोटोज वगैरे कॅप्चर करण्यासाठी. ठीक आहे. आणि हे वरती जर तुम्ही बघता हे सगळे रूमच आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी तिकडे त्यांनी वेगवेगळे नंबर्स देऊन त्यांना नावं देऊन रूम केलेले आहेत. आणि इथे काय काय ते मी तुम्हाला दाखवतोच, पण तुर्तास आमची रूम अलॉटमेंट आता झालेली आहे.
तर मंडळी, आज आपला रूम फिक्स झालाय आणि आम्ही तुम्हाला रूम दाखवतो. या. हा आपला रूम नाही.
इथे हा आपण आपलं घर, रूम दोन्ही असतील, सेम रूम आहे.
निर्मला, कुठलं रूम मिळालं सांग की लवकर मला.
हा 105.
हा हा बोल, मी आलो. हा हे आहे का?
आता आम्हाला 105 रूम नंबर अलर्ट झालेला आहे. हा बघा, हा इथे हा आहे आमचा रूम. ही आमची दोन पोरं फिरतायत आणि इथे दोन बेड आहे. हा सागर बघा कसा झोपलाय, तसं काय गाडीत झोपलाच नाही तो रात्रभर. <laughs> मग इथे ड्रेसिंग टेबल दिलेलं आहे तयार होण्यासाठी.
काय काय कशासाठी?
आमच्या माणसांनी त्याच्यावर सामान ठेवले.
आणि हा सागर कसा झोपलेला आहे पहा.
<laughs> आणि इथे वॉश बेसिन दिलेलं आहे आणि इथे वॉशरूम आहे, त्यात ज्यात कोणीतरी गेलंय.
ओके.
असे आहे आमची रूम.
सो आहे पालवी रिसॉर्टचा कॅफेटेरिया, ज्याच्यामध्ये सगळेजण ब्रेकफास्ट करतायत. <clears throat> डायनिंग एरिया, ब्रेकफास्ट एरिया हा सगळा हाच आहे वाटतं. ओके, ज्याच्यामध्ये तुम्ही इथे बुफे लावलेला आहे, ज्याच्यामध्ये मिसळपाव <clears throat> बहुतेक सध्या व्हेजच आहे.
हा
काय ब्रेकफास्टला?
मिसळ पाव.
आणि
त्यांनी काय खाल्लं मग?
मी चहा प्यायलो आणि मिसळपाव खाल्ला.
आणि काय?
मिसळपाव आणि चहाची सोय आहे इथे. ओके, तर मंडळी ब्रेकफास्टला मिसळपाव आणि चहा आहे. आणि हा पहा, हा आहे सौजन्य.
चलो भाई, अब तो हमारा नाश्ता वगैरह हो गया है, मस्त मिसल और पाव खाए हम लोगों ने। और अभी देख रहे हैं कहाँ जाने का है, क्या है, और शायद तालाब में डुबकी लगाएंगे, नदियों में जाएंगे और कैमरे भी लेकर जाएंगे वहाँ पे, क्योंकि हमारे कैमरे जो हैं वो पानी से सुरक्षा प्रूफ है। तो इससे ये होगा कि अगर हम गए वहाँ पे तो वहाँ के भी फुटेजेस आपको मिलेगी। इसके अलावा यहाँ का भी ये नज़ारा देखिए, कितना बढ़िया नज़ारा है।
हा बस बस, त्यात बस, त्यात बसून दोन डायलॉग बोल, त्यात बसून दोन डायलॉग बोल.
ये देखिए साथियों,
अरे त्यात बस, त्यात झोका आहे.
ये देखिए साथियों,
साथी
ये देखिए साथियों, ये देखिए कैसा है। अब बढ़िया है यार ये, वाह यार, क्या इतना नीचे, मतलब कि ये एक्चुअली ये सतह से कुछ ज़्यादा ही नज़दीक है, थोड़ा सा ऊपर होना चाहिए था, कुछ ज़्यादा ही नज़दीक हो गया ये। ठीक है, थोड़ा सा अनकंफर्टेबल हो रहा है।
उठ मग,
और <laughs>
उठ ना, उठ ना.
हाँ, और ये देखिए यहाँ पे क्या है, ये देखिए, ये फल आपने कभी खाया है?
हे बाबा, लाईट.
<laughs> रोशन सर, रोशन भाई इधर आइए। ये फल आपने कभी खाया है?
कौन सा है भाई?
बाकी यहाँ से देखो, यहाँ से ये हमारा था एंट्रेंस, और इसके अलावा यहाँ से नहीं, मैं कहीं जा नहीं रहा हूँ, बस ऐसे इधर उधर टहल रहा हूँ भाई। हाँ, तो ये देखिए भाई नदी और पानी देखिए भाई, एकदम शांत नदी, आवाज़ तो बिल्कुल नहीं आ रही पानी के बहने की।
तर मंडळी दुपारचे वाजलेले आहेत 12 आणि आता मस्तपैकी ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, हे आहे पालवी ॲग्रो टुरिझम तापोळा. आणि मग इथे वेगवेगळ्या काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा काय काय तुम्हाला ऑप्शन्स मिळणार आहेत हे तुम्हाला इथे वाचायला मिळेल. तुम्ही व्हिडिओ पॉज करून अर्थातच हे बघू शकता. आता मी जरा तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो परत. सुंदर असा रस्ता आणि हां मागे व्ह्यू बघा. पहिल्यांदा आतमध्ये जाण्याआधी थोडंसं मागे व्ह्यू बघा. आठ वा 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 वा, तापोळा तापोळा काय म्हणतात ते हेच. याच नदीवर जायचं का रे आपल्याला?
नाही माहिती
ओके फाईन. तर हा सुंदर असा नजारा आणि
किरण, बघ ना ती नदी आणि तू एका फ्रेममध्ये.
येस, तर जे लँडस्केप मला शूट करायचं होतं या नवीन कॅमेऱ्याच्या माध्यमातून ते आता फायनली मला करायला मिळतात. ह्याच्यापेक्षा आनंदाचा क्षण तो काय, तर खूप मस्त वाटतंय. आणि आता आपण पुढचा मी तुम्हाला थोडासा प्लॅन सांगतो आमचा काय आहे. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला की आता थोड्याच वेळात आपण इकडे एक मंदिर आहे जवळ, तर त्या मंदिरात दर्शनाला जाणार आहोत. कोणाचं आहे ते मी पुढे डिस्कस करणार आहे व्हिडिओमध्ये, प्लीज स्टे ट्यून. आणि म्हणजे कुठल्या देवाचं मंदिर आहे ते मी पुढे अर्थात डिस्कस करणार आहे, त्यामुळे प्लीज स्टे ट्यून. आणि त्याचबरोबर दर्शन झालं की मग आपण ना या नदीमध्ये बोटिंगसुद्धा करणार आहोत, बोटिंगचा आनंद करणार आहोत. आता थोडंसं प्लॅन आमचा जरा बारगळणार आहे, कारण आत्ताच 12 वाजले, तर आता जेवण पण थोडंसं पुढे डिलेड होणार आहे, बट नो वरीज, हरकत नाही, अशा गोष्टी होत असतात. आता थोडंसं जर आत माहोल कसा आहे ते बघूयात आणि मग मी तुम्हाला पुढच्या डिटेल्स देतो. So welcome to Palvi agro tourism. चला तर हा आहे एंट्रन्स. या या माझ्यासोबत या या. <clears throat> So इथे सगळी मंडळी फोटोशूट वगैरे करतात, थोडं एक्सप्लोअर करतात. आणि ओव्हरऑल हा सगळा असा परिसर आहे ज्याच्यामध्ये सगळीकडे रूमच रूम आहेत. इथे पण आहेत आणि खाली शुभम आणि अनिरुद्धला वगैरे सगळे तिकडे खाली मिळालेले आहेत, ते रूमसुद्धा आपण बघणारच आहोत. सो इथे थोडासा सिटिंग एरिया आहे. संध्याकाळी तुम्हाला जर स्नॅक्स घ्यायचं असेल, डिनर घ्यायचं असेल तर तुम्ही इथे बसू शकता. त्यानंतर त्यानंतर इथे आहे सेल्फी पॉईंट. मगाशी आम्ही इथे छान छान फोटोज काढले. पुन्हा तुम्ही बघू शकता इथे आमचे रूम्स आहेत. आता तुम्हाला थोडेसे कपडे लटकलेले दिसतील, कारण आता सगळ्यांच्या आंघोळ्या पांघोळ्या झाल्यात. आता आतमध्ये या, या, कमॉन कमॉन, थोडं डिस्टन्सच ठेवा. सो हा आहे यांचा डायनिंग एरिया, जो आता पूर्णपणे त्यांनी क्लीन केलेला आहे. ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे, त्यामुळे आता बहुतेक त्यांची जेवण बनवण्याची तयारी सुरू असेल. व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑर्डर्स आम्ही दिलेले आहेत, त्यामुळे आता काय कोणकोणते ऑप्शन्स इथे आम्हाला देणार आहेत ते आता मी तुम्हाला अर्थातच जेवायच्या वेळेला दाखवीनच. पण हा आहे त्यांचा असा प्रशस्त असा डायनिंग एरिया. आणि I think इथे किचन आहे का? हां, तिथे किचन एरिया आहे. सो जिकडून सगळं ते फूड प्रिपेअर करतात. इकडे त्यांचं बुफे लागतं, जसं मगाशी आपण बघितलं. आणि प्रॉपर बऱ्यापैकी इनफ त्यांचा डायनिंग एरिया आहे. आणि स्विमिंग पूलवरती आहे, जे मी आता दाखवत नाही तुर्ताच. मी तर थोडासा एक्सप्लोअर करून आलेलो आहे, पण मित्रांसोबत नंतर पुन्हा जाणार आहे. त्यामुळे आता तुर्ताच जरा फार्म हाऊस टूर मी इथे थोडा या फार्म हाऊस टूरला थोडासा ब्रेक देतो आणि आता आपण लगेचच जाऊयात बोटिंगला. कमॉन, बस बंद करून. ए पोरांनो, बसले का सगळे? हा राजूभाई, जाने दो गाडी. मंडळी, याच नोटवरती मी किरण वारणकर घेतोय आपली रजा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या गावी देवदर्शन करायला आणि विहंगम अशी बोटिंग करायला. वेल, तुर्तास तुम्ही इथे क्लिक करून आमचा मुंबई ते मनालीपर्यंतचा झकास असा प्रवास पाहू शकता. हो मंडळी, गेल्या वर्षीच गेलो होतो, तिथले व्हिडिओज आहेत, नक्की पहा, खूप छान आहेत.